यामध्ये छोटे छोटे प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आले, मोठे प्रसंगही आले, मोठी संकट आली, मोठे साम्राज्य विस्ताराचे धोके आले. हे सगळे पचवत पचवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या दैदिप्यमान जीवनशैलीला एक आकार, उकार, काना मात्रा भेटला असं कार्य त्यांनी शेवटपर्यंत केलं. हे करत असताना संख्याबळ गोळा करताना, भावाच्या स्तरावर काम करताना आणि ज्या बाकीच्या पाच पाचशा स्पर्धेच्या स्तरावर काम करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतःकरण तुम्ही कशा रीतीने बघता?
छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी एक वाक्य वापरलेलं आहे. ते खूप चिंतनातून, मननातून, तपश्चर्यातून समर्थांनी तयार केलं असं मला वाटतं. समर्थ म्हणतात, निश्चयाचा Mahameru बहुत जनांसी आधारू. हे जे दोन शब्द आहेत ना, की मला हे निर्माण करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा मनाची तयारी लागते. तो म्हणजे निश्चय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. निश्चयाचा Mahameru छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलेलं आहे. त्या वाक्याचं तुम्ही जर सखोल चिंतन केलं तर त्यामधून महाराजांचा तो निश्चयच तेवढा दांडगा आहे की माझ्यासोबत येणाऱ्या प्रत्येक सहकार्याला, शिलेदाराला, सरदाराला मी त्या आगीचं बनवल, मी त्या टोकाचं बनवल.